प्रीपेड मीटर बसवण्याचे काम त्वरित थांबवा, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलनाचा इशारा विद्युत वितरण उपविभाग संग्रामपूर यांना देण्यात आले. अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेकडून विद्युत वितरणाला आंदोलनाचा इशारा. राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटना संग्रामपूर तालुका अध्यक्ष विशाल बकाल यांच्याकडून कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित संग्रामपूर कार्यालयाला जानेवारी 27, 2025 रोजी तालुक्यातील खाजगी प्रीपेड मीटर बदलण्याचे काम थांबवण्याबाबत निवेदन देण्यात आले. तसेच दिलेल्या निवेदनामध्ये म्हटले आहे की, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीतर्फे खाजगी ठेकेदारांकडून मीटर बदलण्याचे काम जोरात सुरू आहे. प्रीपेड मीटर लावल्यामुळे गोरगरीब नागरिकांना अनेक अडचणीच्या समोर जावे लागत आहे. प्रीपेड मीटर हा मोबाईल रिचार्ज सारखा कार्यरत असून रिचार्ज नसल्यास वीज पुरवठा थांबतो, त्यामुळे गरीब सामान्य लाभार्थ्यांवर आर्थिक संकट येण्याचे दिसते. प्रीपेड मीटरमुळे लाभार्थ्यांची वीज दरामध्ये 20 ते 30% पर्यंत नुकसान होण्याची शक्यता असून काही ठेकेदारांकडून जबरदस्तीने आणि विनापरवानगी मीटर बदलवण्याचे काम घडत आहे. हा प्रकार अन्यायकारक असून लाभार्थ्यांना आर्थिक शोषणाला चालना मिळत आहे. म्हणून राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनाकडून तालुक्यातील सुरू असलेले प्रीपेड मीटर बसवण्याचे काम त्वरित थांबवण्यात यावे. लाभार्थ्यांच्या परवानगीशिवाय मीटर बदलण्याचे काम करू नये. गोरगरीब लाभार्थ्यांच्या हिताचे रक्षण करून त्यांच्या विरोधातील हा अन्यायकारक प्रकार थांबावा. तसेच या संदर्भात त्वरित योग्य ती निर्णय घेण्यात यावा, अन्यथा गोरगरिबांच्या हक्कासाठी अल्पसंख्याक पिछड्या वर्ग संघटनाचे तालुकाध्यक्ष विशाल बकाल व त्यांच्यासह सर्व तालुकास्तरीय पदाधिकारी आपल्या कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने आंदोलन छेडतील, असे निवेदन अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनाचे तालुकाध्यक्ष विशाल बकाल, सचिव अझर मोहम्मद, मनोहर अमनकार, प्रसाद गावंडे, नामदेव कोकाटे, सुधाकर पांडुरंग डाकोडे, आशिष बकाल, शरद जाधव, अविनाश अवचार, दत्ताभाऊ शेख, अखिल इत्यादी लोकांनी निवेदनावर सह्या करून माहितीस्तव प्रतिलिपी तहसील कार्यालय संग्रामपूर, तामगाव पोलीस स्टेशन, कार्यकारी अभियंता खामगाव, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा व ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस या सर्वांना दिलेल्या निवेदनाची प्रत देण्यात आली आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मी संग्रामपूरचा रहिवासी असून हे मीटर माझ्या न परवानगी घेताना माझ्या घरी मीटर बसवण्यात आलं, तरी मी हात जोडून नम्र विनंती अशी आहे की मला 500 ते 700 रुपये बिल येत आहे, पण आता हे दुप्पट तिप्पट बिल येऊन राहिलं. तरी मंत्री साहेबांना विनंती आहे की बुवा ही मीटर गोरगरिबांना बसवू नका, हीच आमची विनंती आहे. कोण्याच गरीब दुबळ्या लोकांना बसवू नका मीटर हे, अशी हात जोडून नम्र विनंती आहे आमची.
नमस्कार, मी विशाल बकाल.
राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग तालुका अध्यक्ष संग्रामपूर. आज आम्ही राज्य सरकारने महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीच्या मार्फत जे नवीन स्मार्ट मीटर बदलवण्याचे धोरण आखलेले आहे, त्याच्या विरोधात संग्रामपूर येथील उपकार्यकारी अभियंता यांना निवेदन देऊन ते काम तालुक्यामध्ये थांबवण्याची विनंती केलेली आहे. शासनाने कंपनीमार्फत ग्राहकांना लुटण्याचे काम सुरू केलेले आहे. बऱ्याच ग्राहकांना माहिती नसून न सांगता त्यांच्या घराच्या बाहेरून त्यांचे मीटर बदलवण्याचे काम जोराच्या पद्धतीने चालू आहे. तरी आम्ही राज्य शासनाला निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे का हे काम त्वरित थांबवावे, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल.